नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या चोवीस एप्रिलच्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा भाग आलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांची योगायोग भेट कशी होते आणि अर्णव आता ईश्वरीकडे जो काही त्याला जाण्याचा जो काही योग आहे तो कसा चालून येतो केवळ आणि केवळ ईश्वरीच्या आईमुळे. तेव्हा मित्रांनो आता यामध्ये ईश्वरी आणि अर्णव या दोघांची भेट कशी होते आणि ते पण आता एक असं प्रेमाचं गुलाबाचं फूल देऊन आणि एकमेकांना प्रपोज करत. तेव्हा आता कोणती अशी व्यक्ती आहे की त्या व्यक्तीमुळे अर्णव आणि ईश्वरी परत एकत्र येणार आहेत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तेव्हा मित्रांनो आता हे बघा, आत्तापर्यंत आपण असं बघत आलो ईश्वरी आणि अर्णव हे दोघांपासून वेगळे होतात, परंतु आता त्या दोघांची अवस्था काय होते, एकमेकांशी भांडायचं नाही म्हटल्यानंतर सुद्धा त्यांचं एकमेकांबरोबर भांडण तर होत असतं, परंतु दोघांना मात्र एकमेकांशिवाय काही करमत नसते आणि दोघं मात्र आता एकमेकांना कधी भेटतील आणि ईश्वरी ऑफिसमध्ये कधी येईल याची वाट बघत असतो.
I understand you're saying.
म्हणून तो आता मिस इंदोरसुद्धा माझ्यासारखी वाट बघत असेल का, ती मला मिस करत असेल का हे शोधण्यासाठी एकदा आपण खात्री करून घ्यावी म्हणून तो आता ईश्वरीला कॉल करतो. जेव्हा तो ईश्वरीला कॉल करतो परंतु तो दाखवतो काय, कारण त्याला ईश्वरीची आठवण येत नाही. तो एक मस्त कारण शोधून काढतो. ईश्वरीला म्हणतो की तुम्ही जरी रिझाईन केलं असलं तरीसुद्धा तुमची पेंडिंग कामं जी होती ती दुसऱ्यांच्या हातामध्ये तुम्ही सोपवली पाहिजे होती. आणि आता हे बघा, मला जर महत्त्वाच्या मीटिंग्स असतील त्याबद्दल काही अपडेट्स असतील तर मात्र ते सर्व काही मला सांगणार कोण, ऐनवेळेस ही व्यक्ती मला कोण सांगेल, आणि जर महत्त्वाच्या मीटिंग ज्या काही आहे तर त्या ड्रॉप झाल्या, कॅन्सल झाल्या तर मग मी काय करू शकतो, यामध्ये कुणाचं नुकसान होऊ शकतो. कंपनीचे सुद्धा काही नियम असतात, जरीसुद्धा तुम्ही पे होतात आणि तुम्ही रिझाईन केलं तरीसुद्धा तुमच्या हातचं जे काही काम आहे ते तुम्ही इतरांच्या हाती सोपवायला हवं होतं, त्यासाठी तुम्हाला ऑफिसला येण्याची गरज होती. तेव्हा आता ईश्वरीसुद्धा तीच म्हण म्हणते की हे बघा सर, जर तुम्हाला असं सांगायचं होतं तर मग तुम्ही मला थांबलात म्हणजे आज ऑफिसला या असं जर म्हटले असते तर मी नक्की ऑफिसला आले असते. म्हणून त्या दोघांमध्ये आता खूप अशी वादावाद होते आणि परत आता दोघंही एकमेकांना आता फोन ठेवल्यानंतर आता अर्णव तिकडे त्याच अवस्थेत म्हणतो की मिस ईश्वरी, मी तुमच्याशी भांडायला फोन केला नव्हता, मला तुमची आठवण येत होती आणि तुम्ही मला म्हणजे मिस करता की नाही हे बघण्यासाठी मी तुम्हाला कॉल केला होता, परंतु आपलं तर भांडण झाले. तर आता इकडे ईश्वरीसुद्धा तोच विचार करते, मला तर आता ह्या भांड्या भांड्यासंग म्हणजे भडकू चंदासंग भांडायचं नाही, परंतु मी त्याच्याबरोबर अशी कायम राहत आले आणि तो असा रागवतो, कायम चिडतो, मग मलासुद्धा तीच सवय लागली. मग आता काय करू, नक्की मलासुद्धा असं रागवायचं नको होतं आणि त्याच्यामुळेच मी आता त्याच्यावर जास्त रागवले की काय, असा तीसुद्धा आता विचार करते. आणि त्यानंतर मात्र आता इकडे राकेश आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाची मात्र बोलणी करण्यासाठी, कारण ईश्वरीसाठी एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे, त्यासाठी मात्र आता आत्याने जयू आत्याने ईश्वरीच्या आईला म्हणजे मावशीला फोन केलेला असतो, नम्रताच्या आईला, आणि तिकडे ते बोलणं करून घेण्यासाठी म्हणजे राकेशला भेटवण्यासाठी बोलावून घेतलेलं असतं. परंतु आता ही मालती विचार करते की नक्की जयू आत्या यांनी कशाला मला इतक्या घाईने बोलावून घेतलं असेल, ईश्वरीच्या बाबतीत काय असा निर्णय असेल, काही तिकडे गडबड गोंधळ तर ईश्वरीने करून ठेवला नसेल ना, म्हणून आता तिला टेन्शन येते. आणि आता तिच्यासोबत आता हो संजय आहे आणि संजयला सुद्धा येण्यासाठी काही वेळ नसतो, घराचे काही काम हे अगदी आखडलेले असतात, दुकानचे सुद्धा काहीतरी आता काम असतं, म्हणून ती आता एकटीच तिकडे जाण्याचा निर्णय घेते. परंतु आता तिला येण्यासाठी वेळ लागणार असतो, कारण ट्रेनची तिकीट तिने काही काढलेली नसतात. तेव्हा जयू आत्या म्हणते की अगं तू जरा घाई नाही आहे, कारण बसने सुद्धा तू येऊ शकते, बसने आले तर लवकर येईल. तेव्हा मात्र आता मालती विचार करते की नक्की काहीतरी असेल म्हणूनच जयू आत्याने मला तिकडे बोलावून घेतलं असेल, मग आता मला जायलाच हवे, म्हणून ती आता संजयला विचारते आणि आता सर्व काही आपले सामान वगैरे घेऊन ती आता मुंबईला जाण्याचा निर्णय घेते. कारण मुंबईला आता जयू आत्याच्या मनामध्ये हे असतं, राकेश एक चांगला मुलगा आहे, तो आपल्या ईश्वरीला सुद्धा खूप असा म्हणजे मिस करतोय, ईश्वरीसुद्धा त्याला खूप आवडते आणि खरंच तो ईश्वरीला सुखात ठेवू शकेल, ईश्वरीसाठी राकेशच योग्य आहे. आणि हे मात्र आता आपण मालतीला सांगायला हवं. मालतीला जर राकेश आवडला तर नक्की ईश्वरी आणि र राकेश या दोघांचं लग्न होऊ शकते, यासाठी जयू आत्याने हा निर्णय घेतलेला असतो. आणि त्यानुसार आता इकडे मालती ही सर्व तयारी करून मुंबईला यायला निघते. तेव्हा आता ईश्वरी आणि ह्या नम्रता या दोघींना खूप आनंद झालेला असतो, कारण आता आई येणार म्हणून त्यांना इतका आनंद झालेला असतो, त्या सर्व काही तयारी करून ठेवतात. तेव्हा आता सर्व तयारी केल्यानंतर मात्र त्यांना असं होतं की मालती केव्हा येईल आणि केव्हा आपण तिचं स्वागत करू, तिचं छान असं मुंबईत स्वागत व्हायला हवं, तिला सरप्राईज वगैरे द्यायला हवं, असं आता ईश्वरी आणि नम्रता ह्या दोघी सर्व तयारी करून ठेवतात. तेव्हा आता मालती बॅग वगैरे घेऊन आता मुंबईला येते. आता एक खूप मोठी मुंबई असल्यामुळे तिला आता नेमकं कुठे जायचे काय जायचे काही कळत नाही. जेव्हा ती आता रोडने येत असते तर अर्णव आणि तिची भेट होते. तेव्हा आता अर्णव नेमकं तिला विचारतो की कुठे जायचं आहे तुम्हाला, तर मला तिकडे जायचं आहे, मी तुम्हाला तिकडे सोडू का? तेव्हा आता मालती म्हणते की हो, मला आता जे म्हणजे जे काही ती तेथील पत्ता आहे तर ती पत्ता अर्णवला सांगते.
आणि अर्णव तिला आता गाडीतून घेऊन नेमकं आता ईश्वरी जेथे राहत असते आत्याच्या घरी तेथेच येऊन पोहोचतो. आणि तेथे पोहोचल्यानंतर मात्र अर्णव विचारतो की नक्की तुम्हाला कुठे जायचं आहे? तेव्हा आता मालती म्हणते की मला इकडे त्या घराकडे जायचं आहे. आणि आता आत्याच्या घराकडे जेव्हा ईश्वरी जेथे राहते तेव्हा तेव्हा तेथे मालती बोट दाखवते. तेव्हा आता अर्णवला तर धक्का बसतो. अर्णव म्हणतो की असं का होत असेल? तेव्हा आता अर्णव कोणतं घर आहे असं विचारतो. तेव्हा आता मालती म्हणते की येथे येथेच या घरामध्ये माझ्या मुली राहतात. कारण आता मालतीने येताना खूप गप्पा केलेल्या असतात की माझ्या मुली इकडे राहतात, मुंबईला असतात त्या आणि आम्ही इंदोरचे आहे. इंदोरचं म्हटल्यानंतर आता मात्र अर्णवला धक्का बसतो. अर्णवला असं वाटतं की नक्की आता ह्या तर हिच्याच मुली नसतील का, ईश्वरी आणि नम्रता, म्हणजे नक्की काहीतरी कनेक्शन आहे याचे आता अर्णवला अगोदर तर वाटलेलं असतं. परंतु जेव्हा आता मालती त्या घराकडे बोट दाखवते तेव्हा अर्णव म्हणतो की काय, त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. अर्णव म्हणतो की इथे इथे तुमच्या मुली राहतात का? तर आता मालती म्हणते की हो, इथेच इथेच माझ्या मुली राहतात. अर्णव आता अगदी शांतपणे म्हणतो की जगातील सर्व काही रस्ते मला पुन्हा पुन्हा ह्या इंदोरच्या ईश्वरी देसाईकडेच का घेऊन जातात. तेव्हा आता मालती त्यांना विचारते की तुम्ही काही म्हणालात का? तर आता अर्णव थोडासा चबाबतो आणि काही नाही असे म्हणतो. आता मालतीच्या बॅग वगैरे आपल्या हातामध्ये घेतो, कारण मालतीच्या हातामध्ये बॅग भरपूर असतात म्हणून तो मालतीला अगदी मदत करतो. आणि जेव्हा आता मालती आणि अर्णव हे दोघेही दरवाजात येतात तर दरवाजात आल्यानंतर मात्र आता अर्णव हा दरवाजा वाजवतो. तेव्हा आता इकडे दरवाजा वाजवल्यानंतर आता ईश्वरी आणि नम्रता आत्या यांना असं वाटतं की नक्की आता मालतीच आलेली आहे म्हणून तिचं छान असं स्वागत व्हायला हवं, म्हणून ईश्वरीने हातामध्ये फुलांचा बुके घेतलेला असतो. आणि आता दरवाजा उग उघडता क्षणीच मात्र तिने आता छान असं स्वागत करण्यासाठी पूर्ण तयारी केलेली असते की जेव्हा मालती दरवाजात येईल तेव्हा तिच्या अंगावर ते फुलं वगैरे सर्व काही पडली पाहिजे, म्हणून तिने आता पूर्णपणे तयारी करून ठेवलेली असते. आणि जेव्हा आता ईश्वरी दरवाजा उघडते तर समोर अर्णव असतो, परंतु ईश्वरीला वाटतं की आता आईच आहे म्हणून ती खाली बसते आणि खाली बसून अगदी मस्त आवाजात डोळे झाकून म्हणते की welcome. आणि तेवढ्यात अर्णवच्या अंगावर सर्व काही फुले पडतात. एक छान प्रकारे अर्णवचं त्या घरामध्ये स्वागत होतं. आणि आता ईश्वरी जेव्हा डोळे उघडते welcome म्हणून बघते, ईश्वरी सर म्हणते की सर तुम्ही? तेव्हा आता मालती आता या दोघांकडे बघत असते तर मालती विचारते की तू ओळखतेस का यांना? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अगं आई तू अर्णव सरांसोबत आली का? तेव्हा आता मालती म्हणते की नक्की या दोघांची तर ओळख आहे, म्हणजे हेचे सर. तेव्हा आता आत्या तर बघूनच असते आणि ईश्वरी मात्र अर्णवला बघून एकतर खुश होते, कारण आता सारखी भेट अर्णव सरांची का होते. आणि अर्णव सर आज मात्र आपल्या आईला घेऊन चक्क आपल्या दारात आले आणि दारात आल्यानंतर मात्र तेव्हा आता छान प्रकारे ईश्वरीने अर्णवचं स्वागत तर केलेलंच असतं, परंतु आता ईश्वरीला खूप छान वाटतं कारण तो आपल्या आईला घेऊन घरी आला. घरी आल्यानंतर त्याच्या हातामध्ये आईच्या बॅग असतात म्हणजे अर्णव खरंच एक चांगला माणूस आहे. इतका मोठा बिझनेसमन असणारा माणूस चक्क आपल्या आईच्या बॅग त्याने हातामध्ये घेतल्यात, म्हणून ईश्वरीला खूप छान वाटतं आणि ईश्वरीला वाटतं की बरं झालं आपण आईबरोबर अर्णव सरांचं सुद्धा खूप छान स्वागत केले. तेव्हा आता अर्णव ईश्वरीकडे एकटक बघत असतो, कारण आता ईश्वरीची सारखी सारखी भेट तर होते आणि योगा योगाने का होईना परंतु ईश्वरी आणि मी तर एकत्र येत आहोत. आता नियतीला सुद्धा हेच वाटतं की आपण दोघे एकत्र येणार आहोत, काहीतरी असं एकमेकांचं कनेक्शन एकमेकांशी नक्की आहे. परंतु जेव्हा समोर येतो तेव्हा मात्र दोघांचं भांडण होत असतो. आता दोघांची एक अशी अवस्था होते, तुझं आणि माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. आता मात्र ईश्वरीने छान फुलांचा बुके देऊन अर्णवचं स्वागत तर केलेलं असतं, परंतु आता ईश्वरीच्या आईचं आता जे काही अर्णव सर आणि ईश्वरीचं नातं बघून ईश्वरीच्या आईला वाटतं की खरंच आता हे सर खरंच किती चांगले आहेत आणि हा म अर्णव सर म्हणजे आपल्या ईश्वरीला ओळखतात सुद्धा. ईश्वरी आणि या दोघांचं जर काही जुळले तर खरंच खूप छान होईल. म्हणून आता मालतीला सुद्धा ईश्वरी आणि अर्णव हे दोघं एकत्र यावं असं वाटत असतं. परंतु आत्या जो काही आता निर्णय सांगणार आहे ते ऐकून मालतीला मात्र राकेशवर कशी शंका येते आणि आता मालकी मालती राकेशवर लक्ष ठेवून राकेशच्या मोबाईलमधील सर्व काही नंबर चेक करून आता ती अंजलीचा नंबर कसा शोधते आणि आता सर्व सत्याचा उलगडा कसा होतो हे बघणं आता खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, ईश्वरी आणि अर्णव योगायोगाने मालती त्या दोघांना कसं एकत्र आणते आणि आता त्या दोघांचं लग्न कसं पार पडतं हे बघणं आता खूपच असं रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, ईश्वरी आणि अर्णव या दोघं आता नियतीने एकत्र कसे येतात आणि ह्या दोघांची अनोखी भेट आता मालतीमुळे कशी सक्सेस होते हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.